नमस्कार, मी ममता. माझ्या Mamta's khandesh किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण झटपट आणि कमी वेळामध्ये बनणारी वालाच्या शेंगांची सुकी भाजी बनवणार आहोत. तर बघा, मी एक पाव वालाच्या शेंगा घेतलेल्या आहेत. तर ह्या शेंगांना हरण्या वालाच्या शेंगा पण म्हणतात. आता ह्या वालाच्या शेंगा हातानेच खुडून घ्यायच्या आहेत. तर बघा, एक तुकडा तोडायचा आणि शिरा काढून घ्यायची अशा प्रकारे, आणि मग वालाच्या शेंगांचे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर आता हे आपण सर्व तोडून घेऊया. आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि जवळचं घंटीचं बटन दाबा, म्हणजेच तुम्हाला माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येईल. लाईक शेअर करा. तर बघा, अशा ह्या सर्व शिरा निघालेल्या आहे आणि शेंगा पण आपल्या पूर्ण तोडून तयार झालेल्या आहे. आता त्यांना पाण्यामध्ये धुवून घेऊया. आणि एक वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहे, ते भाजून घ्यायचे. तर खमंग खरपूस असे मंद आचेवरती शेंगदाणे आपण भाजून घेऊया. शेंगदाणे आता छान भाजले आहेत, काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये आपण 2 चमचे तेल टाकून घेऊया आणि छोटा 1 चमचा जिरं. जिरं थोडं तडतडलं की त्यामध्ये मी 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या कट करून घ्यायच्या आणि त्याही टाकून घेतलेल्या आहेत. थोड्याशा परतवून घेतल्यावरती मिरच्यासुद्धा टाकून घ्यायच्या आहेत. मिरच्या तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मी 5 ते 6 मिरच्या घेतलेल्या आहे, बारीक कट करून घ्यायच्या आणि थोड्याशा मिरच्या परतवून घ्यायच्या. त्यात 1 चमचाभर हळद टाकून घेतलेली आहे. आणि आता आपण ज्या शेंगा खोडून ठेवल्या होत्या त्या शेंगा धुवून सण्या त्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत आणि चमच्याने परतवत राहायचं आहे. आणि आता त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मीठ टाकल्यावरती परत थोडा वेळ परतवून घ्यायचं आहे चमच्याने आणि मग त्यावरती आपण झाकण ठेवूया. तर 2 ते 3 मिनिटासाठी झाकण ठेवायचं. परत पुन्हा त्यांना थोडा वेळ परतवून घ्यायचं. परत असंच प्रकारे झाकण ठेवून द्यायचं आहे. तर असं आपल्याला 2 ते 3 वेळेस करायचं आहे. तर बघा, आपण शेंगदाणे जे भाजून घेतले होते ते शेंगदाणे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. त्याची आता आपण पावडर करून घेऊया.
तर बघा, वालाच्या शेंगा आता परतवून झालेल्या आहे आणि छान आता शिजल्या पण आहे. बोटाने जर दाबून बघितल्या तर दाबल्या जात आहे. तर त्यामध्ये आपण जे शेंगदाण्यांचं कूट करून घेतलेलं होतं ते कूट त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला शेंगदाण्याच्या साली काढायच्या असतील तर तुम्ही काढू शकता. मी काढलेल्या नाही आहेत, कारण शेंगदाण्यांच्या सालीमध्येच खूप काही जीवनसत्व असतं, त्यामुळे मी राहू दिलेले आहेत. तर बघा, झाली आपली भाजी तयार. आता त्यावरती जर कोथिंबीर असेल तुमच्याकडे तर थोडंसं त्यावरती कोथिंबीरसुद्धा तुम्ही टाकू शकता. आता माझ्याकडे नव्हता म्हणून मी टाकलेला नाही आहे. तर बघा, चवीला तर खूपच छान लागते ही भाजी. तुम्ही ही वालाच्या शेंगांची भाजी चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा डब्यावर सुद्धा तुम्ही देऊ शकता. अशी ही कोरडी भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला ह्या वालाच्या शेंगांच्या भाजीची रेसिपी कशी वाटली? जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जवळचं घंटीचं बटन दाबा, म्हणजेच तुम्हाला माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येईल. लाईक, शेअर, कमेंट करा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीला. धन्यवाद.